Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
हे देवेंद्र फडणवीसांना अडचणीत आणण्यासाठी तुम्ही मराठा आंदोलकांना वेगळ्या पद्धतीनं मदत करताय असं आरोप आहे.
त्यांनी आरोप केले की देवेंद्र फडणवीस अडचणीत आणण्यासाठी.
खरं म्हणजे बघा, मी जे करतो ते खुलेआम करतो. मी लपून छपून काय करत नाही, बंद दाराआड काय करत नाही. आणि म्हणून जे मी केलं, जे पाप पूर्वीच्या मुख्यमंत्र्यांनी केलं होतं दोन हजार एकोणीसला मॅन्डेट असताना देवेंद्रजींच्या बरोबर, या महाराष्ट्राच्या जनतेच्या बरोबर त्यांच्या पाठीत जो खंजीर खुपसला होता आणि मॅन्डेटला डावलून लाताडून सरकार स्थापन केलं होतं मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीसाठी, ते दुरुस्त करण्याचं काम या एकनाथ शिंदेनी केलंय. आणि म्हणून दोन हजार बावीसमध्ये या महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातलं सरकार आम्ही आणलं आणि म्हणूनच त्यांना हे बोलण्याचा नैतिक अधिकार नाही. देवेंद्रजी आणि आम्ही ताकदीने, मजबूतीने या ठिकाणी या सर्व जे काही प्रसंग येतील त्यांना तोंड देऊ आणि सरकार म्हणून योग्य तो निर्णय घेऊन, हे लपून छपून काम करण्याचं माझं सवय नाही आहे. जे काय करायचं होतं मी अगदी उजेडात करतो.